बातमी आता वंचितची. इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी कधी सहभागी होणार हे अद्याप माहिती नाही. वंचितसाठी इंडिया आघाडीचे दरवाजे अजूनही बंदच आहेत असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा वंचितच्या प्रवेशाचा घोळ सुरू आहे. आता तर खुद्द प्रकाश आंबेडकरांनी वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे की वंचितसाठी इंडिया आघाडीचे दरवाजे अजूनही बंद आहेत.
इंडिया आघाडीत कधी अ, प्रवेश होतोय साहेब आपला?
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत. ते आता स असे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये घेण्यावरून Maha Vikas Aaghadi मध्ये मतमतांतर असल्याचं दिसतंय, कारण ठाकरे गट आणि शरद पवार गट वंचितसाठी सकारात्मक आहे, मात्र काँग्रेसची भूमिका नकारात्मक असल्याचं दिसतंय. आंबेडकर आणि ठाकरे गटाची आघाडी आहे, काँग्रेससोबत नाही असं मोठं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. तर प्रकाश आंबेडकरांना आघाडीमध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं खासदार संजय राऊत म्हणाले.